नमस्कार, ज्योतिष रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण chighlachi भाजी बनवणार आहोत. तर मी आज मार्केटमधून chighlachi भाजी घेऊन आले. तर ही भाजी कशी निवडायची ते पाहू. या भाजीला chighlachi भाजी, chiu chi bhaji, chighlachi भाजी, चिवई असे वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हटले जाते ते तुम्ही कमेंट करून सांगा. ही भाजी वऱ्हाड, खानदेशात, विदर्भात केली जाते. ही भाजी उष्णतावर्धक असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते. या भाजीचे असे कवळे कवळे शेंडे आणि कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या, जाड काड्या काढून टाकायच्या. ही भाजी जमिनीवर पसरली असल्यामुळे या भाजीला मातीही येते, त्यामुळे माती झाडून टाकायची व निवडून कवळ्या काड्या आणि शेंडे निवडून जाड काड्या काढून टाकायच्या. अशा पद्धतीने ही भाजी मी निवडून घेतली आहे. ही भाजी ओलिताखाली जे पिके असतात त्या पिकामध्ये येते. आवर्जून या भाजीचे पीक घेतले जात नाही. उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाल्ली जाते. वरण भातासोबत, ताकासोबत ही भाजी छान लागते. या भाजीची चव आंबूस लागते. तिखट घातल्याने या भाजीमध्ये आंबूस आणि तिखटपणा, त्यामुळे चव चव छान येते. तर हे पहा, अशा जाड काड्या आणि झटकून माती त्यामधून बाहेर काढून टाकायची. भाजी निवडून घेतल्याच्या नंतर मी अशी बारीक बारीक कट करून घेतली आणि भाजी धुवून घेताना त्यामध्ये मीठ घालून धुवून घ्यायची, म्हणजे माती आणखीही त्या भाजीला माती असेल तर भाजी स्वच्छ धुवून निघते. भाजी दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. हळद, लाल तिखट, मोहरी, जिरे, कट केलेला कांदा, मोठाले शेंगदाण्याचे कूट, लसूण आणि थोडासा अद्रक आणि दोन तीन पुदिन्याची पाने. पुदिना ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घ्या. गॅस पेटवून त्यावरती तेल, त्यामध्ये कढईमध्ये तेल घालून कढई गरम करायला ठेवा. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालू.
एक चमचा जिरे घालून घेऊ आणि कट केलेला लसूण, कट केलेला कांदाही लगेच घालून घेऊ. या भाजीला कांदा थोडा जास्तच घालायचा. कांदा ही उष्णतावर्धक असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाल्ल्याने चांगलेच असते. आणि कांदा परतताना जास्त परतू द्यायचा नाही, कांदा थोडासा कच्चाच ठेवायचा. कांदा परतत असताना त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्याने कांदा लवकर परतला जातो. कुठलीही भाजी बनवत असताना त्यामध्ये कांदा जास्त घालायचा असल्यास मीठ घालून घेतल्यास कांदा लवकर परतला जातो. आणि आता पुदिना घालून घेऊ. एक चमचा हळद घालून एक चमचा हळद घालून हलवून घ्यायचे आणि धुवून ठेवलेली chighlachi भाजी त्यामध्ये घालून घ्यायची. भाजी घालून व्यवस्थित हलवून घ्यायची. तुम्हाला ही भाजी आवडते का आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा. भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची.
आणि त्यावरती भाजी चांगली हलवून घेतली की त्यावरती झाकण ठेवायचे आणि पाच ते सात मिनिट कमी फ्लेमवर ठेवून शिजू द्यायची. पाच ते सात मिनिटांनी झाकण काढून पाहायचे भाजी शिजली आहे का. तर हे पहा, भाजी शिजली आहे. आता त्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊ. लाल तिखट जास्त घातल्याने भाजी छान होते. मी दोन चमचेच घातले आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. शेंगदाण्याची मोठाली कूट त्यामध्ये लगेच घालून घ्यायचे आणि त्यामध्ये चांगले मिक्स करायचे. भाजी आपली तयार झाली आहे. या भाजीमध्ये बेसन पीठ पेरून भाजी बनवतात आणि डाळही टाकून भाजी बनवतात. हेही मी तुम्हाला नंतर दुसरा व्हिडिओ तयार करून दाखवेल. आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला भाजी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.